Rahaupdatenews.
Korpavali येथे टिपू सुलतान शाखेचे उद्घाटन. यावल तालुक्यातील कोरपावली गावात हजरत टिपू सुलतान यांच्या जयंतीनिमित्त जामा मस्जिद जवळ टिपू सुलतान शाखेचे उद्घाटन माजी सरपंच जलील पटेल यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी उपसरपंच मुख्तार पटेल, ग्रामपंचायत सदस्य अफरोज पटेल, हाजी हरुण पटेल, हाजी मुनाफ रेहमान पटेल, जावेद पटेल, जाकीर पटेल, सागीर पटेल, सादिक पटेल, अकिल पटेल, मुराद पटेल, कयूम पटेल, मुबारक पटेल, मेहबूब पटेल, हसन पटेल, तालेब पटेल, सलाम शिकारी पटेल, रिजवान पटेल, रईस पटेल, अममार पटेल, आवेश पटेल, अनस पटेल, दानिश पटेल सह समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमानंतर सर्व समाज बांधवांना बुंदीचे वाटप करण्यात आले. Bureau report, Aamir Patel, Yawal.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.